हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे सॅटरडे आणि आता माझा चालला आहे सकाळचा ब्रेकफास्टची तयारी. नाश्त्याला बनवते पोहे बनवते. खूप दिवस झालं पोहे केलेच नव्हते, जवळपास एक महिना दीड महिना तर सहजच झाला असेल. पोहे कसलेच नाश्त्याला बनवले नव्हते. आणि संचितचं सारखं चाललं होतं की मम्मा नाश्त्याला पोहे बनव. आणि लहान मुलांचं कसं सारखं सारखं तेच तेच दिलं की बोर होतात आणि तेच काय पदार्थ एखादा बरेच दिवस नाही केलं की मग चालू असतं पोहे बनवायचं काम. सांगत होता किती दिवस झालं नाश्त्याला पोहेच केले नाहीत. आणि आता कसं त्याला समजायला लागलं आहे, त्यामुळं माहिती पण आहे म्हणजे जेवणांची, म्हणजे मेनूंची काय काय नावे, वांगं, बटाटा, पनीर, चिकन, मटण, असं भरपूर पालेभाज्यांमध्ये पालक वगैरे. त्यामुळं खूप दिवस असं म्हणजे एखादा पदार्थ असा आहे ना, ते खूप दिवस नाही खाल्ला की त्याला आठवण येते आणि तो करायला सांगत असतो. पोहे करायला लागले होते म्हणून काय बघत बसला होता, म्हणजे विचारत होता कधी होणार मम्मा. आणि बघू शकता इथं डान्स चाललाय. आंघोळ तर नाहीच झाली अजून, सुट्टी म्हणलं तरी त्यातल्या त्यात अजूनच निवांत असतं. आणि मी पोहे स्वच्छ धुवून घेतले आणि नंतर कांदा, आता कढीपत्ता नाहीच त्यामुळे कढीपत्ता काय नाहीच टाकला. मिरची कट करून घेतले, कोथिंबीर कट केली आणि एका साईडला थोडे शेंगदाणे पण घेतलेत. आणि इथं बघू शकता पोहे तिघांसाठीच करायला लागले. मला जास्त पोहे नाहीत आवडत, थोडंसंच खात असते मी पोहे. कढई पण गरम केली, पहिल्यांदा शेंगदाणे टाकणार. शेंगदाणे कसे जरा छान व्यवस्थित भाजले का पोहेमध्ये छान लागतात, त्यामुळे मी थोडे शेंगदाणे पहिलं भाजून घेत असते आणि जरा कडक पण भाजत असते, एकदम छान असे खमंग पोहेमध्ये शेंगदाणे लागतात. नंतर काय जिरे मोहरी टाकायची आणि पोहेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा असतो कढीपत्ता. आता तोच माझ्याजवळ नाही, त्यामुळे बिना कढीपत्त्याचंच चाललं आहे माझं, असू दे आता चालतं. आणि नंतर कांदा टाकायचा. मिरची थोडीच टाकली होती, संचितचं कसं जास्त टाकलं पण त्याला चालत नाही, लगेच म्हणतो तिखट लागते तिखट लागते, त्यामुळे थोडीच मिरची आपली टाकायचं आणि व्यवस्थित कांदा आता लालसर भाजून घ्यायचे आणि नंतर टाकायची हळद. तर मस्त असं सिंपल असे पोहे आपले तयार होतात. आणि मी हळद काही एवढी पण जास्त वापरत नाही, नाहीतर बरेच जण म्हणले होते की तू हळद जरा जास्तच वापरते. होतं काय थोडाफार कॅमेऱ्याचा इफेक्ट राहतो आहे आणि त्यामुळं कसं थोडं जरी पिवळं असेल तर कॅमेऱ्यात ते जास्तच पिवळं वाटतं आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की हळद जरा मी जास्तच टाकले. नंतर हळद टाकायची, पोहे टाकले स्वच्छ धुतलेले, छान व्यवस्थित भिजले पण होते आणि नंतर कोथिंबीर पण वरून टाकली, लिंबू पण पिळला होता आणि मस्त असं आपले पोहे तयार झालेत. बघू शकता किती छान असं पोहे तयार झालेत. कढीपत्ताच नाही, नाहीतर पोहे खूप मस्त आणि एकदम टेस्टी झाले होते. आता पोहे गरम गरम झाले म्हणले की पोहे कसं थंड खायला अजिबातच चांगले लागत नाहीत आणि थंड खाल्ले की एकदम कडक होतात आणि ते मला तर अजिबातच आवडत नाहीत. खाल्ले तर मी गरमच खात असते, नाही तर थंड तर अजिबात खात नाही पोहे. आणि पोहे कसं एकदा थंड झाले आणि नंतर गरम जरी केले तर ते जसं केल्या केल्या टेस्ट असते तशी टेस्ट पण लागत नाही. त्यामुळं कधी पण पोहे केले की गरमागरमच खाऊन घ्यायचं. आणि बघू शकता इथं मस्त असं आपले पोहे तयार झालेत. या गरमागरम नाश्ता करायला आता इथं घेतलेत मी आणि संचितला चारून घ्यायचं आणि संचित दोघं आम्ही मिळूनच करतो शक्यतो नाश्ता. संचितचं काय चाललं होतं कार्टून बघायचं काम, आंघोळ तर नाही झाली अजून, चालले आता पोहे खाऊन निवांत असते आंघोळ.
दुपारचं जेवण वगैरे झाल्यानंतर आणि पोहे छान झाले होते, मस्त झाले होते. स्वतःच्या पोहेचं कौतुक स्वतःच करते मी. आता सांगणार तर कोण माझ्याशिवाय? संचितला सांग म्हणलं तर संचित काय सांगत नाही. आणि होतं काय, बऱ्याच वेळेस मी व्हिडिओमध्ये डायरेक्ट बोलत असते, पण संचितचा इतका आवाज असतो मागं, टीव्हीचा आवाज असतो, त्यामुळं मग ते मी नंतर तो आवाज काढूनच टाकत असते आणि नंतर डायरेक्ट सगळ्या व्हिडिओला एकत्रच आवाज जोडून घेत असते. नाश्ता झाला करून, नाश्ता करून झाला की कोराच चहा केला होता. कोरा चहा पण कधी कधी प्यायला पाहिजे, चांगला असतो, त्यामुळं कोराच बनवला आणि चहा आणि टोस्ट खाल्ली संचितने. बघू शकता किती बेडवर पसारा केला होता. आणि दुपारी असं जेवण थोडंसंच केलं होतं, लाईट जेवण केलं होतं. काय केलं होतं, चटणी केली होती अंड्याची आणि भाकरी केल्या होत्या. नंतर आता संध्याकाळच्या वेळेस आणली होती पाणीपुरी आणि पाणीपुरी कसं बाहेरून आणली होती आणि आता मी ताटामध्ये काढून घ्यायला लागले. नंतर रगडा होता, तिखट पाणी होतं, गोड पाणी होतं, कशात काय काढू मला समजेच ना. पिशवीमध्ये अंदाज पण लागेना की वाटीमध्ये बसणार का नाही. त्यामुळे एकतर मी डायरेक्ट काय केलं, तिखट पाणी पातेल्यामध्येच काढलं. त्यामुळे पातेलं असं नंतर पाणी काढलं, खूप मोठंच्या मोठं पातेलं वाटायला लागलं. आणि दोन्ही रगडा, गोड पाणी आणि ते वाटीमध्ये काढून घेतलं. नंतर कांदा, बुंदी, शेव, कांद्याची पात असं पण देतात, ते पण एका वाटीमध्ये काढून घेतलं. आणि पाणीपुरी खरंच खूप मस्त आणि एकदम टेस्टी असते इथली. आणि संचितला पण खायला आवडते. संचित तर तिखट पाणी अजिबात खात नाही, फक्त गोड पाणी आणि रगडा असं टाकून शेव वगैरे दिली का संचित खातो. आणि मला पण आवडते, त्यामुळे मस्त असं पाणीपुरी संध्याकाळी खाली. जेवण काही केलंच नाही, पाणीपुरी खूप आणली होती, त्यामुळे ते खाऊनच एकदम पोट गच्च झालं. त्यामुळे जेवण काही दोघांनी पण जेवण नव्हतं केलं संध्याकाळी. हे खाऊनच काही जेवण केल्यापेक्षा जास्त झालं होतं. आणि घरच्या पाणीपुरीपेक्षा विकतची पाणीपुरी एकदम भारी लागते. मी घरी केली होती, 2-3 वेळा बनवली होती, पण एवढी काही अशी चांगली झालीच नव्हती आणि काही पाणीपुरी खाल्ल्याचं फील पण आलं नव्हतं, त्यामुळं मी घरी बनवतच नाही. आणि इथं बघू शकता मस्त असं रगडा, गोड पाणी, तिखट पाणी, नंतर शेव, बुंदी. संचित वाट बघत बसला होता, लगेच ताट घेऊन आले. आणि मग काय, संचित साहेबांना पहिलं ताट आहे तर तयार करून पहिली पाणीपुरी त्याच्यासाठी दिली. डायरेक्टच खायला लागलो होतो, म्हणलं आता भांडी घासावं लागतात मलाच, आणि त्यामुळं भांडी एका प्लेटमध्ये नंतर साईडला काढायचं, संचेसाठी द्यायचं. त्यापेक्षा मी काय केलं, पाणीपुरीवाले पण डायरेक्ट कुठं प्लेटमध्ये नाहीत करून देत, एक एकच तयार करून देतात. त्यामुळं मी पण स्वतः पण एक एकच तयार करून खाल्ले, संचेसाठी पण तयार करून दिले. संचेचं काय फक्त रगडा आणि गोड पाणी खाल्लं त्यांनी. आणि आता मी खाऊन घ्यायला लागले. खरंच खूप मस्त आणि एकदम टेस्टी पाणीपुरी असते इथली. आता रगडा थोडा थंड झाला होता, थंडीमध्ये कसं गरम गरम असा रगडा असला की एकदम छान असं लागतं. पण आणलं घरी आणलं की थोडंसं इकडं तिकडं करण्यात टाईम गेला. नंतर वाट्या काढून ताटामध्ये काढेपर्यंत, नंतर तिथून खायपर्यंत एक 10 मिनटं तर गेले सगळं करेपर्यंत माझं. आणि त्यातल्या त्यात व्हिडिओ काढायचा असला की मग अजूनच थोडा वेळ जातो, त्यामुळे थोडा रगडा थंड झाला होता. पण पाणीपुरीची टेस्ट एक नंबर असते. मी घरी केलेली पाणीपुरी अजिबात चांगली झाली नव्हती, तेव्हापासून मी घरी करतच नाही. खायची असली का विकत आणायची. आणि विकतची पाणीपुरी कसं झटपट खाऊन पण होते, तसं घरी खूप पसारा पण होतो आणि विकतच्यासारखी टेस्ट पण लागत नाही, त्यामुळे त्याच्या मी भानगडीतच पडत नाही. आपले आणायचे, मस्त असं खायचं.
चला तर या तुम्ही पण मस्त अशी पाणीपुरी खायला. आता आम्ही सगळं संपवून टाकतो. संचितचं काय गोडच चाललं होतं, संचित काय व्यवस्थित खात नाही, सगळं सांडून ठेवलं होतं खाली. नंतर मला सगळं खाऊन झाल्यानंतर कट्ट्यावर पण सांडून ठेवलं होतं, इथं स्टूलवर खाली पण सगळं सांडून ठेवलं होतं, ते सगळं पुसून घ्यावं लागलं. आणि गोड पाणी म्हणलं की ते चिकट असतं आणि ते चिकट म्हणलं की मग त्याला व्यवस्थित पुसूनच घ्यायला लागते. आणि सगळं आता बाबांसाठी बनवायचं आहे स्वयंपाक. आता मी पहिलं पाणीपुरी खाऊन घेतली आणि नंतर बाबांसाठी केलं होतं मी. बाबांना केली ती चपाती केली ती आणि दूध चपाती दिली त्यांना खायला, खातात दूध चपाती वगैरे पण. आणि आता मस्त असं आम्ही पाणीपुरी खाऊन घेतोय. संचितला म्हणलं कशी झाली पाणीपुरी, तर संचित कुठं सांगतोय बघितलं का, खातोय खातोय. आणि मी म्हणलं जवळून त्याला सांग ना कशी झाली पाणीपुरी, तर नाही सांगत, खाण्यातच एकदम दंग झाले होते. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला तर ते नक्की सांगा. आणि चला या सगळेजण पाणीपुरी खायला, खूप मस्त आणि एकदम टेस्टी टेस्टी.